एकीकडे वाल्मीक कराड यांना चौदा दिवसाच्या कोठडीनंतर अ, केज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं आहे, तर दुसरीकडे आता परळीकडे अ, लक्ष वेधलं गेलं आहे. परळीमध्ये अ, पोलीस ठाण्यासमोरच वाल्मीक कराड यांच्या आई ह्या ठिय्या मांडून बसलेल्या आहे. माझ्या मुलाला न्याय द्या अशी मागणी या ठिकाणी त्या करताना पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडं वाल्मीक कराड यांच्या समर्थकांनी पोलीस ठाण्यात निवेदन देखील दिलेलं आहे. हा अ, यामध्ये जर पाहायला गेलं तर परळीतली अ, जे अ, महालक्ष्मी टावर आहे यावर देखील अनेक कार्यकर्ते चढून अ, घोषणाबाजी करताना पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर हा मीडिया स्टंट असल्याचा आरोप देखील या ठिकाणी अ, केला जातोय. मात्र यामध्ये सध्या एकीकडे मस्साजोगकडे लक्ष लागलेलं होतं, तर दुसरीकडे आता परळीकडे देखील आता लक्ष लागलेलं पाहायला मिळतंय. परळीत देखील आता मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते बाहेर निघलेले पाहायला मिळत आहेत. अ, वाल्मीक कराड यांचं समर्थनार्थ ते घोषणाबाजी देखील या ठिकाणी करताना पाहायला मिळतात. मात्र स गेल्या महिनाभरा दीड महिन्यापासून हा सगळा संतोष देशमुख हत्याकांडाचा प्रकार चालू आहे. यामध्ये एस I T असेल, सी I D असेल, त्याचबरोबर पोलीस यंत्रणा देखील या सगळ्या प्रकरणाचा शोध घेत आहे. खंडणी प्रकरणापासून ते हत्याकांडापर्यंत हे सगळं प्रकरण गेलेलं आहे. मात्र आता आंदोलनावर आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. काल संतोष देशमुख यांच्या कुटुंबाने आत्मदहन करणार असल्याचं आंदोलन या ठिकाणी केलं होतं. जरांगे पाटील आणि पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने हे आंदोलन कुठेतरी मागं घेण्यात आलं होतं. त्यानंतर आज सकाळी वाल्मीक कराड यांना केज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं आहे. यामध्ये नेमकं आता चौदा दिवसाच्या कोठडीमध्ये नेमकं काय पुरावे हाती लागलेले आहेत हे सादर न्यायालयात करणार. या ठिकाणी नेमकं आता न्यायालय या ठिकाणी वाल्मीक कराड यांना पुढील काय शिक्षा ठोठावणार की की यावर नेमकं काय निर्णय घेणार हे चालू असतानाच दुसरीकडं परळीकडं वाल्मीक कराड यांच्या मातोश्री आई ज्या पोलीस स्टेशन समोरच ठिय्या आंदोलन करताना पाहायला मिळतात. यामध्ये अनेक असंख्य महिला देखील या ठिकाणी पोलीस स्टेशन समोर घोषणाबाजी करताना पाहायला मिळतात. तर दुसरीकडे परळीमधील महालक्ष्मी चौकामध्ये सध्या आंदोलन छेडलेलं पाहायला मिळतंय. वाल्मीक कराड समर्थक यांनी घोषणाबाजी करत वाल्मीक कराड यांना सोडण्यात यावं अशा मागण्या देखील या ठिकाणी केलेल्या पाहायला मिळतात. खरं तर सकाळपासून राज्यभराचं लक्ष या सगळ्या प्रकरणाकडे होतं आणि यामध्ये आता नवा ट्विस्ट या ठिकाणी पाहायला मिळतोय. नेमकं आता या सगळ्या प्रकरणामध्ये लोकाशाच्या माध्यमातून तुम्ही वेळोवेळी अपडेट घेत राहणार आहात. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.